नागपूर जिल्ह्यात दुर्दैवी घटना, वीज कोसळून मायलेकासह मजुराचा मृत्यू. नागपूर नागपूर जिल्ह्यातील सावनेर तालुक्यातील धापेवाडा परिसरात सोमवारी विजेच्या कडकडाटासह मुसळधार पावसाने हजेरी लावली. याच दरम्यान शेतात काम करणाऱ्या एका कुटुंबावर आकाशातून आलेल्या विजेने थडथड केली. या भीषण घटनेत मायलेकासह एका मजुराचा जागीच मृत्यू झाला असून परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मृतांमध्ये वंदना पाटील व त्यांचा मुलगा ओमप्रकाश पाटील तसेच शेतमजूर यांचा समावेश आहे. पावसामुळे हवामान अचानक बदलले होते. धापेवाडा परिसरात विजेच्या कडकडाटासह पावसाला सुरुवात झाली आणि त्यावेळी तिघेही शेतात शेतीकाम करत होते. दुर्दैवाने अचानक वीज कोसळली आणि त्यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच सावनेर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. या अपघाती मृत्यूने संपूर्ण गाव शोकाकुल झाले आहे. दरम्यान राज्याचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या दुर्दैवी घटनेबद्दल शोक व्यक्त केला आहे. पावसाळ्यात नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी आसरा घ्यावा आणि विजेपासून बचावासाठी दक्ष राहावे, असे आवाहन करण्यात येत आहे.